संधिवातवरती काळी मिरी खूप गुणकारी आहे. दहा ते पंधरा ग्रॅम काळी मिरी चूर्ण घ्या, चूर्ण बनवायचं. जवळपास पाव लिटर तेलामध्ये टाकायचं आणि मंद आचेवर हलवायचं. ज्यावेळेस त्याचा थोडासा स्मेल येईल किंवा तेल चांगलं गरम होईल, जास्त त्याला टेम्परेचर द्यायचं नाही, एकदम मंद आचेवरती हलवायचं. तेल आणि काळी मिरी चांगली व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. थोडासा स्मेल सुरू झाला त्यावेळेस तुम्ही काढून ठेवा, गाळा. आणि हे तेल ज्यावेळेस तुम्हाला संधिवातची समस्या आहे, गुडघे दुखत असेल, पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, मनगट दुखत असेल, त्याच्यावरती जर लावले तुम्ही हलक्या हाताने चोळलं तर याचा खूप छान फायदा तुम्हाला होतो. पेन त्वरित बंद होतात. ज्या लोकांना हृदयाची समस्या आहे, हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे, छातीमध्ये धडधड होतोय, छातीमध्ये पेन होतोय, अस्वस्थ वाटतंय, घाबरल्यासारखं वाटतं, अशा लोकांनी नियमित सकाळी उठल्यानंतर आंघोळीवरी तुमची झाल्यानंतर एक काळी मिरी, एक चमचा मध किंवा एक काळी मिरीची पावडर करायची, जे खाऊचं पान असतं त्याच्यावरती टाकायची, एक चमचा मध टाकायचा, मिक्स करायचं, दुमडायचं. हे पान सकाळी उपाशीपोटी किंवा जेवणाच्या आधी खायचं. असंच पान किंवा असाच विडा बनवून संध्याकाळी एकदा खायचा. जेवण झाल्यानंतर एक तासाने खावा किंवा जेवणाच्या आधी एक तास खावा. ज्यांना खाऊचं पान भेटत नाही, नागवेलचं पान भेटत नाही, त्यांनी फक्त मध आणि काळी मिरी जर एकत्र करून चाटून खाल्ले तरी याचा परिणाम छान आपल्या शरीरावरती होतो, याचा चांगला फायदा होतो. हृदयविकाराच्या रुग्णामध्ये खूप छान फायदा याचा आम्ही पाहिलेला आहे.